हे फक्त एका कलाकाराचं आत्मकथन नाही तर शिल्पकले सारख्या भारताच्या प्राचीन कला इतिहासातल्या एका महत्वाच्या गोष्टीच आत्मकथन आहे शिल्प फक्त घडत नाही शिल्प फक्त आकार घेत नाही शिल्प चेतना काही असत शिल्प केंद्रातील असतात シューポケットの動き、そうなるシューワ साठे म्हणजे भाऊ साठे यांचा आत्मकथा हा ध्यास जीवनाचा या पुस्तकाचं प्रकाशन हस्ते आहे आणि काय असतं पोट भरलेलं असत त्याला खानाला धूप लागलेली असते पण ज्याला पोटामध्ये भूक असते त्याला कान बंद झालेलं असतात त्याच्यामुळे पावणे दोन वाजता अजून तुम्हाला काय देणार आज मला उदयताल पाठक माझे मित्र पत्रकार यांनी मला या कार्यक्रमाचा आणि स्वतःसाठी पण आले होते मला आमंत्रण द्यावे ज्यांची शिल्प पाहत ज्यांची शिल्पांबद्दल ऐकत आम्ही लहानाचे मोठे झालो मला पहिल्यापासून मला आज मी इथे या कार्यक्रमाला आलं म्हणून सांगत नाही परंतु शिल्प शिल्पकलेबद्दल मला सुरुवातपासून खूप कौतुक होतं आम्हाला सुलापाठमध्ये फर्स्ट इयरला काहीतरी द्यायचे हातामध्ये दे चिकण माती असेल माती आम्ही कागदावरची चित्र काढत आलो पण माती मधला चिकन माती बाहेर काढून शिल्प तयार करतो आणि ते तुम्हाला एक तर तुम्हाला दिसावं लागतं ते दिसलं पाहिजे त्या गोळ्यामध्ये काहीतरी दिसलं पाहिजे आणि मला असं वाटत त्या दिसणं हेच अद्भूत जगभरामध्ये मी अनेक ठिकाणी अनेक शिल्प पाहिलेली आहेत आपल्या देशामध्ये पाहिलेली आहेत फक्त त्या भाऊंचा उल्लेख किंवा भाऊंबद्दल अशा अनेक काही चित्रकार आहेत व्यंगचित्रकार आहेत शिल्पकार आहेत अनेक लोक आहेत असे भारतामध्ये त्यांचा उल्लेखही नेहमी असा करतो देश चुकलेले कलावंत कारण हे कलावंत जर युरोपमध्ये असते तर त्यांचा काय सन्मान झाला असता मी मागे पण माझ्या भाषणामध्ये उदाहरण दिलं होतं की ज्या वेळेला मी रोमच्या विमानतळावरती उतरलो लँड झालो विमान आणि कानावरती एअरॉस्ट्री लाईन ऐकू आली की वेलकम टू इतक्या कलावंतांचा मान राखणारे देश कुठे आणि कलावंतांनी खंत व्यक्त करावी की सरकारने माझ्याकडे लक्ष नाही दिलं हा कुठचा देश आपण मगाशी म्हणाला की सरकारकडे आपण शब्द टाकावा नाही शब्द टाकणार जे काय करायचं ते आपण करू कल्याण उभारण्यासाठी म्हणून बरं का आणि पुतळ्याबद्दल कुतळ्यांशी काय बोलायचं हे शिल्पकला खूप कठीण गोष्ट आहे आपल्याकडे जसं चित्रपटाबद्दल चित्रपट काय म्हणत मूवीसिएशन कोर्स असतो तस चित्र कसं पाहावं शिल्प कसं पाहावं शिल्प कसं करावं हा नंतरचा भाग प्रत्येक जण काय शिल्पकार होऊ शकतो असं नाहीये परंतु शिल्प कसं पाहावं चित्र कसं पाहावं हे समजून सांगणारे पण काही लोक आपल्याकडे पाहिजे काही काही शिल्पकार तर म्हणजे कोण रे असं विचारावं लागतं माझ्या आजोबांचा एकदा चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर सालची ओळख असेल प्रभादेवीला एक माझ्या आजोबांचं जे स्मारक आहे तिकडे पुतळा त्यांचा केला होता त्या पुतळ्याचं अनावरण होत त्याला बाळासाहेब वाचत बाळासाहेब होते मी तेव्हा छोटासा व्यासपीठावरती होतो समजत होतो काहीतरी चालू आहे वसंतदा पाटील त्याला मला वाटत मुख्यमंत्री होते शिल्पकेबद्दलच पहिलं ज्ञान मला तिकडे मिळालं तो समोर पुतळा होता त्याचं अनावरण झालं त्याच्यानंतर भाषण होती भाषण झाल्यावरती बाळासाहेब म्हणाले की हा पुतळा पाहिल्यावरती माझ्या वडिलांपेक्षा मधु त्याच्यामुळे शिल्प कस त्यामध्ये मला समजायला लागलं की त्याचा त्याचा कॅरेक्टर कस असावं किती त्याच्यामध्ये मेहनत घ्यावी आणि मी ज्या करागरमध्ये वाढलो तिकडे आजगावकर त्याच्यानंतर तुमचे वडके यांची कला मी पाहत आलो तो हा कसा फिरतो आणि हो ती काडी कशी फिरते आणि कसा त्याच्यानंतर काय काय निर्माण होत हे विलक्षण आहे भाऊंची तर आम्ही पाहत आलो गांधी पाहत होतो ही सगळी मोठी तिकडे दिल्लीमध्ये वगैरे मी दिल्लीला एकदा त्या यांच्याकडे गेलो होतो एपीजे अब्दुल कलामांना भेटायला त्या राष्ट्रपती भवनामध्ये गेल्यानंतर मराठी असल्याचा जो अभिमान वाटतो ना इकडे अशी वीस वीस फुटाची पेंटिंग राष्ट्रपतींची आणि ती राष्ट्रपतींची पेंटिंग माझ्याकडे वेळ त्यांच्याकडे त्यांच्याकडे वेळ होता द्यायचं थोडी काम असत मी ती पेंटिंग पाहत होतो खाली नाव पाहत होतो त्याच्यामध्ये आचरी कर होते त्याच्यामध्ये सतावाळी कर होते त्याच्यामध्ये अनेक जण होते हे मराठी कलावंतांनी मराठी कलाकारांनी राष्ट्रपती भवनामध्ये राष्ट्रपतींना वाटावं की ह्यांनी आमचं चित्र काढावं तसं एकदा मी तुमच्या स्वामी विवेकानंदांच्या वे, तिकडे घ्यायला गेलो होतो दक्षिणेला उलट भेटल्यावरती दिसलं एस एन पंडितांची पेंटिंग सर तिकडे परुहंसांची म्हणजे मराठी कलावंत कुठून कुठे पोहोचलेले आहेत पण त्याची दखल महाराष्ट्रामध्ये घेतली जात नाही कारण महाराष्ट्रात माहितीच नसतं